नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज थोडासा व्हिडिओ उशिरा आला, संडेला थोडीशी ऑफिसला मी उशिरा येते त्याच्यामुळं. तर चला बघूया मस्तपैकी व्हिडिओ आपण, पण त्याआधी एक स्माईल ताईसाठी, एक बाबांसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओ बघायला सुरुवात करा. ताईचा व्हिडिओ संपेपर्यंत कोणाच्या चेहऱ्यावरची स्माईल नाही गेली पाहिजे, एवढंच मला पाहिजे, बाकी मला काहीही नको आहे. महत्त्वाची गोष्ट, राशी ब्रेसलेट अजून जे राहिले असतील मी तुमच्यापर्यंत पोचत नाही याची अजिबात काळजी करू नका. माहिती आहे बायकांना की मी दिवस आणि रात्र एकत्र करते त्या कामासाठी, त्यामुळं 12 फेब्रुवारीपर्यंत सगळ्यांचे ब्रेसलेट सगळ्यांपाशी व्यवस्थित पोचतील. एकला पोचतील त्यांनी घालून घ्या आणि नंतर पोचतील त्यांनी जशी जशी पोचतील तशी 12 तारखेपर्यंत घालून घ्या. तर अजून कोणाला ब्रेसलेट मागवायचे असतील, ऑफर मस्त मस्त छान छान चालू आहेत, साड्यांच्या ऑफर आहेत. सारिका लाईफस्टाईलला जाऊन साड्यांचे व्हिडिओ बघा, कालचा व्हिडिओ बघा आणि वरती दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा. चला आता आपण बघूया की हां, बऱ्याच जणांचा एक प्रश्न काल येत होता की राशी ब्रेसलेटमुळं काय होतं किंवा राशी ब्रेसलेट घेऊन शनी ब्रेसलेट घेतलं पाहिजे का. ह्याला एक छोटंसं उत्तर इथंच देऊन टाकते मी तुम्हाला की राशी ब्रेसलेट हे अतिशय वेगळं आहे शनी ब्रेसलेटपेक्षा. राशी ब्रेसलेटमध्ये 12 महिन्याचा विचार करून क्रिस्टल घातलेले आहेत. प्रत्येक महिन्याला जसे जसे आपले ग्रहतारे बदलत जाणार आहेत तसे तसे त्याच्यामध्ये क्रिस्टल ॲड केलेले आहेत, बरोबर 12 महिन्याचे. 12 महिने तुम्हाला तो काळ. पण शनीची साडेसाती ही 7.5 वर्ष असते, त्यामुळे शनीचं ब्रेसलेट साडेसाती चालू असणाऱ्या लोकांनी घ्यायचं का राशीचं ब्रेसलेट घेतल्यावर? तर हो घ्यायचं. राशीचं ब्रेसलेट आहे, शनीचं ब्रेसलेट आहे, मग नीलम घालायचा का? हो घालायचा. राशीचं ब्रेसलेट आहे, नीलम आहे, तरी सुद्धा लोखंडी अंगठी घालायची का? हो घालायची. ताई जिथं घालते तिथं विश्वास ठेवा की अंगठी लोखंडी सुद्धा पाहिजे. आपल्याकडं मस्त आहे, सगळ्यांकडं आहे सोनं नाणं सगळं आहे, पण हे प्रसन्न आहे ना त्यांना. फिरोजाची अंगठी घालायची का? हो घालायची. सगळं ठेवायचं आणि वर आपली वासना चांगली ठेवायची, कर्म चांगली ठेवायची. जळकुटेपणा हा विचार पहिला डोक्यातनं सगळ्यांनी काढून टाका, नाही तर मग शनी महाराज आणखीन आपल्या कुंडलीवर राहू केतूला घेऊन नागिणीसारखे बसतील, नागोबासारखे बसतील. त्याच्यामुळं 2025 साल चांगलं जाण्यासाठी काय काय करायचे. 2024 सालानं ज्यावेळी कोरोना आला त्यावेळी जशी दुःख दिली तशीच 2025 साली सुद्धा खूप लोकांना त्यांना दुःख दिलेली आहेत, कारण शनी हा कर्मफलदाता आहे. दुःख दिली म्हणजे काय केलंय की आपल्या कर्माची आपल्याला फळं दिलेली आहेत 2025 तर सकट सगळ्यांना. त्यातल्या त्यात जास्त काय झालंय, कुणाचे बिझनेस ठप्प झाले, कुणाची नाती तुटली, कुणाची शिक्षण अर्धवट राहिली, कोणाची जिवलग व्यक्ती देवाघरी गेल्या. अशा गोष्टी बऱ्याच साऱ्या घडल्या आहेत. पण आता 2025 साली आपल्याला या सगळ्यातनं बाहेर यायचं आहे आणि एक छान लाईफ जगायला सुरुवात करायची आहे. 2025 हे साल मंगळाचं साल आहे हे सांगून मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं. ते आता लक्षात ठेवायचं की 9 आकडा एक पॉवरफुल आकडा आहे आणि त्याच्यामुळं त्याच्या स्पीडनं आपल्याला चाललं पाहिजे. अगदी जे तुम्ही व्यवस्थित काम कराल तर तुम्हाला फळ हे मिळणार. आळस हा मंगळाला प्रिय नाही, त्यामुळे आळशी व्यक्तींचं काही खरं नाही आहे. आळशी व्यक्तींना शनीनं दिला त्याच्या दुप्पट त्राससुद्धा हे देऊ शकतात, एवढा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळं आळस हा मुख्य सगळ्यात पहिल्यांदा टाळा. आता या ज्या निगेटिव्ह ऊर्जा 2024च्या या ज्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्यामध्ये साठलेल्या आहेत त्या कशा काढायच्या, आपल्या घरामध्ये साठलेल्या आहेत त्या कशा काढायच्या. वर्ष संपलं, विषय संपला, स्टॉप करायची, दुःख गेली त्या वर्षाबरोबर. 1 तारखेपासून नवीन वर्षाला नवीन जगायला सुरुवात करायची आहे आपण. काहीतरी हे होतंय ना, झालं बरोबर, चला तर नवीन जगायला सुरुवात करायची आहे आपण. तर आपल्याला काय रेमेडी करायची लक्षात घ्या. तुमचा पिरियड असू दे, तुम्हाला सुतक असू दे, अजून काही असू दे, काही असलं तरीही ज्यांना वाटतंय 2025 साल हे आपलं चांगलं जावं, त्यांनी 2024च्या शेवटचे 2 दिवस आणि 1 तारीख या 3-4 दिवशी करा, सरळ 4 दिवशी करा. ही रेमेडी 4 दिवस करायचे, डिसेंबर महिन्यातले 3 दिवस आणि नवीन जानेवारीचा 1 दिवस, अशी 4 दिवस ही रेमेडी झाली पाहिजे. गॅप पडला तर एखादा दिवस वाढवून करा, काही बिघडत नाही, पण हे 4 दिवस महत्त्वाचे आहेत. 29, 30, 31 डिसेंबर आणि 1 जानेवारी 2025 रोजी आपल्याला काय काम करायचं आहे ते बघा. एक लिंबू घ्यायचा आहे आपल्याला, एक लिंबू घ्यायचा आहे आपल्याला, त्याचे 2 भाग करायचे, एका बाउलमध्ये तो ठेवायचा, त्याच्यावर प्रोटेक्शन सॉल्ट असेल तर सगळ्यांनी प्रोटेक्शन सॉल्टच घाला, प्रोटेक्शन सॉल्ट नसेल तर मात्र मग मोठं मीठ घाला, बारीक घालू नका, मोठं मीठ घाला, मग सी सॉल्ट घालायचं आहे त्याच्यावर. आणि त्याच्यावर आपल्याला लवंगा लावायच्या आहेत. आता त्या लवंगाची संख्या किती पण लागू शकते, त्याला काही आकडा नाहीये. लवंगा कशा लावायच्या हे बघा, अशा. हा आपला लिंबाचा भाग झाला, त्याच्यावर एक रेष पूर्ण अशी, एक रेष पूर्ण अशी, एक रेष पूर्ण अशी, अशा लवंगा टोचायच्या आहेत या लिंबामध्ये. खाली मीठ आहे, वरती लिंबू आहे, या प्रकारे त्याच्यावर या लवंगा टोचायच्या आहेत. ते एका बाउलमध्ये ठेवायचं आहे आणि रात्रभर घरातनं सगळीकडे फिरवायचं, घरातल्या सगळ्यांच्या वरनं उतरवायचं आणि घराच्या एखाद्या अंधाऱ्या कोपऱ्यामध्ये, घराच्या आतमधल्या एखाद्या अंधारी कोपऱ्यामध्ये तो बाउल तसाच ठेवायचा आहे. सकाळी उठायचं, तो ते जे काही त्याला तुम्ही जर ह्याचे द्रोण वापरलेत प्लॅस्टिकचे तर अजून छान, यूज अँड थ्रो करता येतं लगेच आपल्याला, शक्यतो तेच घ्या. मग किंवा अगदी कागदावर ठेवलं तरीसुद्धा चालेल. गुंडाळायचं ते सगळं आणि डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं. जितक्या लवकर ते केराच्या गाडीत जाईल तेवढं चांगलं. दुसऱ्या दिवशी रात्री झोपताना हेच करायचं, तिसऱ्या दिवशी रात्री झोपताना हेच करायचं आणि 1 तारखेला पण हेच करायचं. या सगळ्या गोष्टी आपल्याला परत एकदा लक्षात घ्या. ती 29 तारखेला रात्री आपल्याला एक लिंबू अर्ध कापायचं आहे. ते अर्ध लिंबू तुम्ही वापरलं घरामध्ये तरी चालेल किंवा दुसऱ्या दिवशीला अर्ध फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल, पण लिंबू लागणार आहे अर्ध. त्याच्यावर लवंगा फुलवाल्या चांगल्या घ्यायच्या आहेत. इथून अशा लवंगा, इथून अशा लवंगा, इथून अशा लवंगा त्याच्यावर टोचायच्या आहेत व्यवस्थितपणे. त्याच्यावर सी सॉल्ट घालायचं आहे आणि किंवा प्रोटेक्शन सॉल्ट घालायचं आहे आणि हे लिंबू, लवंग आणि हे संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. घरातली मुलं, बाळं, वार्धक्य सगळ्यांच्या अंगावरनं हे फिरवायचं आहे आणि घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जिथं अंधार असतो तिथं ठेवून द्यायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या त्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. हे काम आपल्याला करायचं आहे. 4 दिवस ओळीनं काम करा. जादूसारखा 2025 साली तुम्हाला आनंदाचे दिवस येतील. जे काही तुमची नाती तुटली, जे दुःख तुम्हाला झालं, जे काही तुम्हाला आर्थिक लॉस झाले, धंदे ठप्प झाले, पैसा नाही असं झालं, निगेटिव्ह एनर्जी सदानकदा आपल्याला हे होत राहिल्या, त्या सगळ्यांनी हे काम करायचं आहे. तर तुम्हाला नवीन हे मिळेल. बरं, तुम्ही 1 तारखेला 1 जानेवारीला अजून एक रेमेडी करू शकता. ती म्हणजे 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आपल्याला. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आपल्याला. कुठल्या दिवशी? 1 जानेवारीच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. त्याच्यावर हिरव्या पेननं हा सिम्बॉल काढायचा आहे. हिरव्या पेननं हा उलटा दिसतोय तुम्हाला, F काढायचा आहे तिरका आपल्याला. हा सिम्बॉल काढायचा आहे 1 रुपयाच्या नाण्यावर. ते नाणं हातामध्ये घ्यायचं, त्याच्यावर दालचिनीची पावडर टाकायची. बरोबर 7 वाजता आपल्या दाराकडं, घराच्या दाराकडं पाठ करून उभं राहायचं आणि त्याच्यावरची जी सिलिमन पावडर असेल ती अफर्मेशन देत देत की हे माता लक्ष्मी, माझ्या घरात पैशांचा पाऊस पडत आहे, मला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, ज्या काही पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्हाला देता येतील त्या सगळ्या देऊन असं फू करून सगळीकडं दालचिनी पावडर रात्रीची घरामध्ये पसरून टाकायची. त्याच्यावर पाय पडू दे, त्याच्यावर काय होऊ दे, पण रात्रभर काढायचे नाही. सकाळी झाडून काढून तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता. या 2 रेमेडी जर तुम्ही केल्यात तर नवीन सालाच्या नवीन रेमेडी ज्या करू आपण त्या सगळ्या आपल्याला लाभदायक ठरतील. त्याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही, शंका घेऊ नका, चांगल्या मनानं करा. व्यवस्थित घरातल्या वर्षभराच्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्या निघून जातील आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्हपणा नवीन 2025 साली आपल्यामध्ये येईल, आपल्या घरामध्ये येईल, आपल्या मुलाबाळांमध्ये येईल, आपल्या लाईफमध्ये येईल. तर ही रेमेडी करायला कोणीही विसरू नका.
तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.